संपूर्ण शहराच्या हद्दीची विकास योजना जे बनवण्याचं काम आहे तर ते आता सुरू आहे आणि याच्यामध्ये MRTP ॲक्टच्या सेक्शन 23 38 पासून तर इरादा जाहीर करणे, लोकांचे हरकती किंवा त्यांच्या वेगवेगळ्या सूचना मागवणे, एक्झिस्टिंग लँड यूज बनवणे, त्यानंतर प्रपोज्ड लँड यूज म्हणजे प्रारूप विकास आराखडा बनवणे, पुन्हा त्याच्यावर नागरिकांच्या हरकती सूचना मागवणे, नियोजन समितीनं त्यांच्या सुनावण्या घेणे, ती जी लोकल बॉडी आहे महासभा ज्याला आपण म्हणू त्या नियोजन प्राधिकरणानं तो मंजूर करणे आणि नंतर हा सगळा आराखडा शासनाला पाठवणे, असे वेगवेगळे टप्पे याच्यामध्ये आहेत. आपण आजपर्यंत इरादा जाहीर करण्यापासून एक्झिस्टिंग लँड यूज बनवला आणि त्यानंतर या शहराचा जो काही प्रारूप विकास आराखडा आहे तो आम्ही काल म्हणजे 26 डिसेंबर 2024 रोजी मुदतीच्या आत आम्ही तो बनवून जो आहे त्याला आमच्या महासभेची किंवा आता प्रशासकांची मान्यता मिळालेली आहे आणि तो आराखडा गॅझेटमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर एक महिन्याचा कालावधी जो आहे तो नागरिकांना हरकती आक्षेप यांच्यासाठी असेल. या आरक्षणामध्ये आम्ही टोटल 921 आराखड्यामध्ये आरक्षणं वेगवेगळी प्रस्तावित केलेली आहेत. शहराचे टोटल 17 म्हणजे 16 सेक्टर आणि एक सेक्टर मोठा असल्या कारणानं 13A आणि B असे टोटल 17 सेक्टर आम्ही शहराचे बनवले. त्याच्यामध्ये शहरातील नागरिकांना एक चांगलं जीवनमान जगण्यासाठी प्लेग्राऊंड्सपासून गार्डन, बगीचे, शाळा किंवा पाण्याच्या टाक्या, घनकचरा व्यवस्थापनासंबंधीच्या जागा, दहन दफनभूमी, फायर ब्रिगेड अशी अनेक आरक्षणं शहराच्या गरजेनुसार, लोकसंख्येच्या वयोमानाच्या गटांनुसार आम्ही अभ्यास करून त्याच्यामध्ये प्रस्तावित केलेली आहेत. तर हे सगळे करत असताना स्वतः माझ्या लेवलला 25पेक्षा अधिक बैठका घेऊन आम्ही जी काही प्लॅनिंग स्टँडर्ड्स आम्हाला शासनानं आखून दिलेले आहेत 1979चे, त्याच्यानुसार ही सगळी आरक्षणं आम्ही प्रस्तावित केलेली आहेत. ही आरक्षणं प्रस्तावित करत असताना ती मनपा आणि शासकीय जमिनींवरती मोठ्या प्रमाणात टाकली जातील असा आमचा प्रयत्न होता. तर या सगळ्या जमिनींचा आम्ही मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे.